Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात अहमदनगर शहरातील आत्ताची सर्वात मोठी breaking news.
Nagar news twenty फोरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्याप्रकरणी भाजपाच्या माजी नगरसेवकासह एक जण ताब्यात. अहमदनगर शहरातील नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्याप्रकरणी संचालकांमध्ये कोठारी आणि साठे नामक दोन जणांना ताब्यात घेतले. आज गुरुवारी दुपारच्या सत्रात अहमदनगर आर्थिक गुन्हे शाखेच्या वतीने ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये एक माजी नगरसेवक आणि तो देखील भाजपाचा. तर कारवाईची माहिती वाऱ्यासारखी पसरताच आजी माजी संचालक आणि कर्जदार शहरातून कारवाईच्या भीतीने पसार झालेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.